गुरु गोविंद सिंग हे कोण आहेत तुम्हाला माहिती आहे का? चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जाणून घेऊया. गुरु गोविंद सिंग यांची शिकवण तुम्हाला व तुमच्या जीवनातील सर्व आव्हानांना प्रेरणा देणारी आहे. गुरु गोविंद सिंग हे 9 वर्षाचे असताना शीख समुदायाचे नेते झाले. जेव्हा त्यांच्या वडिलांना गुरु तेंगी बहादूर यांना 1675 मध्ये मुघल सम्राट औरंगजेबने ठार मारले. 1699 मध्ये बैसाखीच्या दिवशी गुरु गोविंद सिंग यांनी खालसी पंथाची स्थापना केली, जी की शीख इतिहासातील सर्वात महत्त्वाची घटना मानली गेली. खालसी म्हणजे शुद्ध देव आणि मानवतेसाठी समर्पित व्यक्तींचा समुदाय. बालपणात गुरु गोविंद सिंग यांनी संस्कृत, उर्दू, हिंदी, गुरुमुखी आणि फारसी अशा अनेक भाषा शिकल्या. गुरु गोविंद सिंग हे केवळ आध्यात्मिक नेते नव्हते, तर कवी, योद्धा आणि तत्वज्ञानी देखील होते. त्यांच्या रचनेमध्ये जाप साहेब, तव प्रसाद सवय्ये आणि बेती चोपाईचा समावेश आहे. असं म्हटलं जाते की गुरु गोविंद यांनी मुघल साम्राज्याविरुद्ध 21 लढाया लढल्या होत्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.